निवडणूक कशी होते आणि निवडून कोण येतात हे सांगणारी एक सुंदर गोष्ट आहे. म्हणजे खरं तर ते एक उत्तम उदाहरण निवडणुकीचं आहे. एका वसतिगृहामध्ये शंभर विद्यार्थी राहत असतात. त्या वसतिगृहामध्ये रोज नाश्त्याला उपमा दिला जायचा. आता उपमा शंभर पैकी ऐंशी विद्यार्थ्यांना आवडत नव्हता. हे ऐंशी विद्यार्थी रोज वार्डनकडे तक्रार करायचे की आम्हाला रोज उपमा नको, काहीतरी वेगवेगळे पदार्थ तुम्ही देत जा. मात्र वीस विद्यार्थी असे होते की ते उपमा खाऊन खुश होते, त्यांना उपमाच हवा होता. एकीकडे ऐंशी, एकीकडे वीस, गोंधळ निर्माण झाला, तक्रारी वाढायला लागल्या आणि म्हणून वार्डननी ठरवलं की आपण मतदान घेऊया. सकाळी कोणता नाश्ता दिला जावा जावा यासाठी आपण मेनू सिलेक्ट करूया आणि त्याच्यावर मतदान घेऊया. सगळ्यांनी होकार दिला. लोकशाही पद्धत आहे, आपण आता लोकशाहीने आपला मेनू निवडूया. आणि म्हणून त्या वसतिगृहामध्ये मतदान झालं. शंभर लोकांमध्ये सर्वांनी, शंभरच्या शंभर विद्यार्थ्यांनी मतदान केलं. आता ते मतदान कसं झालं ते बघा. ज्यांना उपमा हवा होता ते त्या वसतिगृहामध्ये फक्त वीस विद्यार्थी होते, ऐंशी विद्यार्थ्यांना तो नको होता. आणि म्हणून वीस विद्यार्थ्यांनी उपमाच पाहिजे असं मतदान केलं. आता उरलेल्या ऐंशी लोकांनी काय केलं ते बघा. अठरा विद्यार्थ्यांनी मसाला डोसा त्याला मतदान केलं, सोळा लोकांनी आलू परोठा त्याला मतदान केलं, चौदा लोकांनी रोटी आणि सब्जी द्या असं सांगितलं, बारा लोकांनी ब्रेड आणि बटर त्याला मतदान केलं, दहा लोकांनी नूडल्सला मतदान केलं आणि दहा लोकांनी इडली सांबारला. म्हणजे अशा ऐंशी लोकांनी वेगवेगळ्या पदार्थांना मतदान केलं. जेव्हा रिझल्ट लागला त्यावेळेस सगळ्यात जास्त मतं ही वीस उपम्याला होती. त्याच्यामुळं वार्डननी सांगितलं की आता तुम्हाला रोज उपमाच खावा लागेल, कारण मतदानामध्ये सर्वात जास्त मतं ही उपम्याला आहेत. त्यातून धडा काय घ्यायचा, तर जोपर्यंत ऐंशी विद्यार्थी म्हणजे ऐंशी टक्के लोकसंख्या असलेली लोक ही स्वार्थी, विभाजित आणि विखुरलेली जेव्हा असतील त्यावेळेस वीस टक्के लोकांचंच आपल्यावर राज्य येतं. खरं तर हा एक मूक संदेश आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये आपण हुशाऱ्यांनी मतदान केलं पाहिजे. म्हणजे जो कमी संख्या असलेली जी लोक आहेत, म्हणजे एकीकडे वीस विद्यार्थी होते, एकीकडे ऐंशी विद्यार्थी होते, मात्र ऐंशी विद्यार्थी हे विखुरले गेले, वीस विद्यार्थी हे संघटित राहिले. त्यांना जे पाहिजे होतं त्यालाच त्यांनी मतदान केलं आणि ते जिंकले. निवडणूक यालाच म्हणतात.